गणपती बाप्पा मोरया. मुंबईतील आणि महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. गणरायाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना सातत्याने मिळत राहो आणि आपल्या समोर जर होऊ घातलेली काही विघ्न असतील तर ती दूरच हो ही गणरायाकडे प्रार्थना करूया. मी एक मंडळाचा, गणेशोत्सव मंडळाचा सामान्य कार्यकर्ता आहे आणि म्हणून या अर्थाने वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या परंपरागत गेल्या 28-30 वर्ष आम्ही उत्साहाने साजरा करणाऱ्या गणेशाच्या दर्शनाला आपण दरवर्षी येताच. माझा हात जोडून आग्रहाचं निमंत्रण आहे. यावेळेचा देखावाही अतिशय सुंदर, आपल्याला भावेल, आवडेल. आपल्या प्रथा परंपरा, आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतना जन्मलेल्या महान विभूतांच्या कार्याला वंदन करणारा असा हा देखावा प्रत्यक्षामध्ये आपण त्या ठिकाणी बनारस वाराणसीचा घाट उभा करतो आहोत, काशी विश्वेश्वराचं मंदिर उभं करतो आहोत, गणरायाचं दर्शन सुद्धा आपल्याला मिळणार आहे आणि म्हणून नक्की या. मी स्वतः आपल्या सगळ्यांचं स्वागत त्या ठिकाणी करायला इच्छुक आहे. आपल्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.